कोतवालांचे सेवा बंद आंदोलन आजपासून तीव्र. तहसील कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन सुरू. विदर्भ महसूल सेवक संघटना तालुका शाखा शेगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या नेतृत्वाखाली कोतवाल महसूल सेवक यांचे चतुर्थ श्रेणी सेवक दर्जासाठी आंदोलन आजपासून तीव्र झाले आहे. संघटनेने याआधी जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार दिनांक दहा सप्टेंबर रोजी काम बंद आंदोलन आणि अकरा सप्टेंबर रोजी कार्यालयासमोरील एक दिवसीय धरणे आंदोलन यशस्वीपणे पार पडले. या आंदोलनात सहभागी झालेले कोतवाल प्रशासनाच्या अन्यायकारक धोरणाविरुद्ध संतप्त असून चतुर्थ श्रेणी सेवक दर्जासाठी शासनाने तत्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी करत आहे. त्यांच्या मते महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांमध्ये पाणीपुरवठा, शेती, ग्रामविकास आदी क्षेत्रांमध्ये महत्त्वाचे काम करत असतानाही त्यांना इतर कर्मचाऱ्यांसारख्या सेवा, सुविधा, प्रमाणपत्रे, सामाजिक सुरक्षा आणि वेतन लाभ मिळत नाहीत. संघटनेने निवेदनाद्वारे पुढील मागण्या पुन्हा एकदा अधोरेखित केल्या आहेत. महसूल सेवक कोतवाल यांना चतुर्थ श्रेणी सेवकाचा दर्जा मिळावा. शासनाच्या योजनांचा लाभ इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे मिळावा. सेवा, सुविधा व प्रमाणपत्रे उपलब्ध करून द्यावी. अन्यायकारक वागणुकीला आळा घालून सेवेला मान्यता मिळावी. आजच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर कोतवाल सहभागी झाले असून तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर शिवराम बडे, उपाध्यक्ष संतोष रामदास भोये आणि सचिव मंगेश शिर्के यांनी आंदोलनाचे नेतृत्व करत शासनाने तात्काळ त्यांच्या न्याय मागण्यांचा विचार करावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला. निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी बुलढाणा, उपविभागीय अधिकारी खामगाव आणि विदर्भ पटवारी संघालाही पाठविण्यात आल्या आहेत. विविध गावातील कोतवालांनी एकजूट राखून आपले हक्क मिळवण्यासाठी निर्धार व्यक्त केला आहे. शासन या मागण्यांवर काय भूमिका घेते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले असून आंदोलनाची पुढील दिशा स्पष्ट होणार आहे. युवा क्रांती न्यूजसाठी सचिन कडुकार, शेगाव.
आजचे हे धरणे आंदोलन महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. महसूल सेवक हा महसूल विभागातील सर्वात शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणारा घटक आहे. शासनाच्या प्रत्येक योजना अविरतपणे महसूल सेवक हे राबवत असतात, परंतु त्यांना अतिशय अल्प मानधनावर काम करावं लागत आहे. तर आमची प्रथम मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे. जोपर्यंत चतुर्थ श्रेणी मिळत नाही तोपर्यंत आम्हाला तीस हजार रुपये मानधन मिळावं. जे सेवानिवृत्त महसूल सेवक आहेत त्यांना दरमहा पंधरा हजार रुपये मानधन देण्यात यावं. तसेच जोपर्यंत आमचा ड श्रेणीतला कोटा जो चाळीस टक्के आहे तो जी पदं निरस्त झालेली आहेत ते पदं जिवंत करून तो कोटा ऐंशी टक्केपर्यंत पर्यंत करण्यात यावा, ही आमची न्याय मागणी आहे आणि ते शासनानं लवकरात लवकर मान्य करावी अशी आमची शासनाला विनंती आहे.
श्री संत गजानन महाराज यांच्या पावनभूमीमध्ये आपले तहसील कार्यालय शेगाव यांच्यासमोर आमचं कोतवालाचं बेमुदत आंदोलन उद्यापासून चालू होणार आहे.
आज आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन करत आहोत. आमची मागणी, मुख्य मागणी एकच आहे, चतुर्थ श्रेणी दर्जा द्या देण्यात यावा. माननीय मंत्री साहेब यांना आमची विनंती आहे कळकळीची की आम्हाला चतुर्थ श्रेणी लवकरात लवकर मंजूर करून द्यावी, नाहीतर आम्ही उद्यापासून कोराडी नागपूर येथे धरणे आंदोलन बेमुदत करणार आहोत.